रसिक हो, नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित सखा पांडुरंग या उपक्रमामध्ये मी सौ. उषा दांडेकर संत नामदेव महाराजांची माहिती सांगणार आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव व इतरही संतांचं जन्मस्थळ व कर्मस्थळ असणारा महाराष्ट्र ही संतांची भूमी ओळखली जाते. संतांनी भक्ती मार्गाद्वारे जनजागृती केली. महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरपूरचा पांडुरंग व पंढरपूर हेच संतांनी आपलं माहेरघर मानलं. आषाढी कार्तिकीला संतांच्या पालखीसोबत लाखो वारकरी विठ्ठल नामाचा जयघोष करत पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. ज्ञानेश्वर माऊलींनी 750 वर्षापूर्वी वारकरी संप्रदायाचा पाया घातला आणि अजूनही ही वारीची प्रथा अखंड चालू आहे. ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर, तेणे विस्तारिले आवार. वारी म्हटली की संत नामदेवांची आठवण येतेच. माऊलींनंतर वारकरी संप्रदायाला नवसंजीवनी देणारे संत कवी म्हणजे नामदेव महाराज. नामदेवांच्या घराण्यात पूर्वापारच विठ्ठल भक्ती होती. साहजिकच नामदेवांनाही विठ्ठल भक्तीचं बाळकडू मिळालं होतं. दामाजी शेठ पांडुरंगाची रोज पूजा करत आणि त्यांना नैवेद्य दाखवत असत. एके दिवशी अचानक त्यांना बाहेर जावं लागलं आणि मग दुसऱ्या दिवशी नैवेद्याची जबाबदारी त्यांनी नामदेवांवरती सोपवली. नामदेवांना तर आनंदच झाला. दुसऱ्या दिवशी नाम्याने नैवेद्य कुंची खाली झाकला, आणून ठेवीला देवा पुढे व पांडुरंगाला प्रार्थना केली की हे पांडुरंगा, तुम्ही नैवेद्य भक्षण करा. माझे बाबा रोज रिकामा ताट घेऊन घरी येत होते, तू का नाही बरं नैवेद्य आज खातेस? पांडुरंग परीक्षा बघत होते. नामदेव हिरमुसले झाले आणि देवाला म्हणाले की तू जर नैवेद्य खाल्ला नाहीस तर मी तुझ्या पायावरच डोकं आपटून प्राण देईन. डोकं आपटणार एवढ्यातच पांडुरंग प्रगट झाले व नैवेद्य खाल्ला. बालभक्ताची ही निस्सीम भक्ती बघून पांडुरंगाने त्याला आपलंसं केलं. जणू काही पांडुरंगाने त्याला त्याचा निकटवर्ती सखाच मानलं होतं आणि म्हणूनच त्यांना भक्त शिरोमणी संत असं म्हटलं जातं.
नामदेवानी कीर्तनातून भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत नेली. समाज प्रबोधन केलं कीर्तनातून. शिखांचा ग्रंथ गुरुसाहेबामध्ये त्यांची काव्य आपल्याला आढळतात. शिखांना ते अतिशय जवळचे वाटत असत. त्याने मंदिरे उभारली नामदेव महाराजांच्या नावाची आणि ती त्या नामदेव बाबा म्हणून त्यांना ते मानत असत. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग ही नामदेव महाराजांची योग्यता होती. आणि नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हे त्यांचं ध्येय होतं. एवढ्यावरच ते न थांबता त्यांची आणखी योग्यता भगवत भक्त व साधू संतांच्या चरणधुळीचा स्पर्श आपल्याला व्हावा म्हणून मंदिराच्या महाद्वारी पायरीचा दगड होण्यातच त्यांनी धन्यता मानली. कितीही लीनता, कितीही नम्रता, म्हणून सर्व संतांना शतशः प्रणाम. तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा, म्हणून संतांच्या सहवासातच राहण्यासारखा दुसरा आनंद नाही. बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.